नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो 4 सप्टेंबर रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर monsoon ची जी अक्षरेषा आहे ती आता उत्तरेपासून दक्षिणाला, याचबरोबर जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं होतं ते कमी दाबाचे क्षेत्र आता Maharashtra उत्तर भाग, याचबरोबर मध्य प्रदेश आणि गुजरात या भागामध्ये सध्या स्थित आहे. त्यामुळे Maharashtra तील जो दक्षिण भाग असेल, याचबरोबर Marathwada चा दक्षिण भाग आणि vidharbha तील काही भागामध्ये पावसाचं प्रमाण हे काही अंशी कमी झालेले पाहायला मिळालं. मात्र जो संपूर्ण घाटमध्येच भाग असेल, याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टी, याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, याचबरोबर मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये आज दिवसभर monsoon ची संततधार पाहायला मिळते. तसेच खानदेशमधीलही काही भागामध्ये आज जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. येणाऱ्या 5 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये अजून एक कमी दाबाचे क्षेत्र या ठिकाणी तयार होणार आहे. तर हे कमी दाबाच्या क्षेत्रामुळे Maharashtra तील vidharbha असेल आणि Marathwada चा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे हळूहळू वाढण्यास परत एकदा सुरुवात होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तास राज्याचा पावसाचा विचार केला, सर्वप्रथम कोकणाचा जर विचार पाहिलं तर मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, पालघर, वसई, जव्हार, मोखाड, याचबरोबर वाडा या भागामध्ये काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर काही भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा विचार केला तर अलिबाग, पेण, रायगड, मानसा तसेच रोहा आणि माणगाव या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी मध्यम, काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल खालापूर, पाली, याचबरोबर पोलादपूर या भागात हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीचा विचार केला तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा जो konkan किनारपट्टी भाग असेल म्हणजे दापोली, रत्नागिरी, गुहागर, राजगुरू, राजापूर, देवगड, लांजा, मालवण, वेंगुर्ला या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतं. काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. उर्वरित संपूर्ण जो पूर्वेकडील भाग असेल अहमदनगर, सोलापूर, सातारा, पुणे, याचबरोबर कोल्हापूरचा पश्चिम भाग, सांगली या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. शक्यतो करून त्याही ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. पुण्याचा जर विचार केला तर जुन्नर, घोर, लोणावळा, खंडाळा, वडगाव, शिरूर, पौड आणि भोर व पुणे शहराचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Marathwada चा जर विचार केला तर Marathwada तील छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग असेल, कन्नड, सिल्लोड, खुलताबाद, औरंगाबाद, याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा, तसेच परभणीचा पाथरी, जिंतूर आणि हिंगोलीचा बसमत हिंगोली हा भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. काही भागामध्ये फक्त तुरळक सरी पाहायला मिळू शकते व 1 ते 2 ठिकाणी आपल्याला विजेच्या कडकडासह पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण दक्षिण भाग असेल, बीडचा संपूर्ण दक्षिण जिल्हा असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, वैजापूर, गंगापूर, पैठण, याचबरोबर लातूरचा दक्षिण भाग, लातूर, अहमदपूर, औसा, निलंगा आणि धाराशिव या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहण्याची शक्यता, ढगाळ वातावरण त्याही ठिकाणी राहू शकतं. याचबरोबर 1 ते 2 ठिकाणी मात्र तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर हिंगोलीचा जो उत्तरेकडील भाग असेल, कळमनुरी, हिंगोली, याचबरोबर नांदेडचा भोकर, नांदेड, कंधार या भागामध्ये ड्राय weather होऊ शकतं. तसेच बिलोली, मुदखेड, देवरुख आणि किनवट या 1 ते 2 ठिकाणी मात्र 1 ते 2 हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खानदेशचा जर विचार केला, खानदेशमध्ये नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिमेला भाग असेल, सरगणा, कळवण, पेठ, दिंडोरी, नाशिक, याचबरोबर इगतपुरी या भागामध्ये आपल्याला 1 ते 2 ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल, मालेगाव, चंदवड, सटाणा, येवला, निफाड व सिन्नर या भागामध्ये आपल्याला ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र त्याही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जळगावचा विचार केला, पारोळा, भडगाव, चाळीसगाव याचबरोबर उत्तरेकडे रावेर आणि यावल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकते व संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. धुळ्याचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये विचार केला तर ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर नंदुरबारचा जर विचार केला तर भडगाव आणि अक्कलकुवा हा उत्तरेकडील भाग असेल, याच भागामध्ये फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. याचबरोबर दक्षिण जे तालुके आहेत त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण vidharbhaचा जर विचार केला, vidharbhaचा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये पावसाचं प्रमाण मात्र कमी झाले. मात्र येणाऱ्या 5 तारखेनंतर परत एकदा vidharbhaतील पावसाचं प्रमाण असेल ते हळूहळू वाढण्यास सुरुवात होणार. सध्या येणाऱ्या 24 तासाचा विचार जर केला तर गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, अहेरी, इटापल्ली, चारमोस या भागामध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो. याचा उत्तरेकडचा धनोरा, गडचिरोली, आरमोरी, कुरुडा, याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग, भद्रावती, चिमूर, नागपीठ, ब्रह्मपुरी, सिंदेवाही, मूल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म ही होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Nagpurचा जर पाहिलं, Nagpurचा उमरखेड, भिवापूर, याचबरोबर रामटेक, पारशिवनी या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा, तसेच कुही, कामठी, मौदा, पारशिवनी, सावनेर व नवरखेड हा जो भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच वर्धाचा विचार केला तर समुद्रपूर, हिंगणघाट आणि उत्तरेकडील आष्टी कारंज या भागामध्ये जोरदार सरी, तसेच जो मध्यवर्ती भाग असेल देवळी, वर्धा, सेलू आणि आर्वी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासही पावसाची दाट शक्यता आहे. तसेच यवतमाळचा विचार केला, घाटंजी, पांढरकवडा, मोरी, वणी, राळेगाव या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण जळगावचा यवतमाळचा विचार केला तर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण, 1 ते 2 ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण अमरावतीचा विचार केला, अमरावतीचा उत्तरेकडील संपूर्ण जिल्हा असेल, धरणी, चिखलदरा, अचलपूर, चंद्रबाजार, मोर्शी, अंजनगाव खुर्जी, भातुकली, अमरावती आणि तिवसा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. काही भागामध्ये फक्त तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. तसेच अकोल्याचा विचार केला, अकोल्याचा जो मध्यवर्ती भाग असेल, अकोटे आणि बार्शी टाकळी या भागामध्ये जोरदार सरी व मूर्तिजापूर, तेलाटा व अकोट या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा विचार केला, मालेगाव आणि रिसोड या भागामध्ये एक ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो, तुरळक सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र कारंजा, मनोरा, वाशिम आणि मारपिरो हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार केला तर जळगाव, जामोद आणि संग्रामपूर म्हणजे उत्तरेकडील भाग आणि दक्षिणेचा लोणार, सिंदखेड राजावर, चिखली या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता पण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.